श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाई, सकाळ न व्हायलाच नाही पाहिजे. सकाळ झाली ना की कामाची अशी धावपळ होते की विचारू नका. टाईम कसा जातो ना हा कळतच नाही आहे. आता सकाळी आठ साडेआठ वाजले, मी मुलींचा टिफिन करत होते आणि मुलींचा टिफिन करायचा म्हटलं की आमचा पण मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे कामात काम लगेच होऊन जातो स्वयंपाक आणि सकाळी पटकन आवरतं पण. आता मुली सकाळी नऊ वाजता स्कूलमध्ये जातात, तर त्या उठेपर्यंत माझी आंघोळ देवपूजा होऊन जाते. नंतर त्या त्यांना उठवते आणि मग मी माझ्या स्वयंपाकाला लागते, म्हणजे त्यांच्या आंघोळी येऊस तर माझा स्वयंपाक होऊन जातो. आता त्या दिवशी मी जे लाडू केले होते, जे खजूर मी काढले ह्या भांड्यात काढले होते आणि ते भांडं खराब झालं. आता मला ते दुरुस्त करून आणावं लागेल, कारण रोज जास्त करून तेच भांडं लागतं आपल्याला, छोटंसं आहे म्हणून आपण तेच यूज करतो. तर मस्त अशी चवळीच्या शेंगा साफ केल्या, त्याच्यानंतर कट केले आणि साधी सिंपलच भाजी आहे, कारण सकाळी कोरडीच भाजी होते, रसा भाजी वगैरे होत नाही, म्हणजे टिफिनला वगैरे द्यायला ती सोपी पडते. तर आमची तर नाश्ता वगैरे असं काही होत नाही, डायरेक्ट स्वयंपाक आणि जेवणं हेच आमच्या इथं चालतं. कधी मधी सुट्टीचं मी स्व आमच्या इथं नाश्ता वगैरे होतो, पण रोज डायरेक्ट स्वयंपाकच करतो आम्ही आणि त्याचंच जेवण राहतं. कारण सकाळी मुली अशा स्कूलमध्ये जातात, मग दूध वगैरे त्या पेत नाही, असंच काहीतरी एखादी पोळी वगैरे खाऊन जातात. त्याच्यानंतर स्कूलमध्ये टिफिन घेऊन जातात आणि यांना पण हे ड्युटीला जातात, सकाळी जेवणच करून जातात. मग एकदा जेवण करून गेले की मग ते डायरेक्ट संध्याकाळीच मग घरी येतात, मग संध्याकाळचंच जेवण असं राहतं आमच्या इथं. कारण सकाळी नाश्ता करून जर ते गेले तर मग दिवसभर त्यांना नाश्त्यावरच राहावं लागलं, कारण डबल ते घरी जेवायला वगैरे दुपारी येत नाहीत. त्याच्यामुळे सकाळचा स्वयंपाक असतो, नाश्ता वगैरे होत नाही. तर मस्त अशा साधी सिंपल भाजी केली चवळीच्या शेंगाची. आणि आज मला फ्रीजमधलं सामान पण आवरायचं आहे, कारण तो भाजीपाला जो आणला होता मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की भरपूर असा भाजीपाला आम्ही घेऊन आलो, म्हणजे मोठ्या मार्केटमध्ये गेलो आणि म्हणजे तिथे कळालंच नाही आपण काय घेतोय, घेत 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 असा भरपूर भाजीपाला आणला. फ्रीजमध्ये बसत नव्हता इतका भाजीपाला, पण खाणारे किती आपण दोन माणसं समजा, लागून लागून कितीक लागत असतं. तर पंधरा दिवस होऊन गेले, आता मी सर्व फ्रीज मला ते आवरायचं आहे. त्याच्यानंतर संडेच्या दिवशी डोके धुत असते मुलींचे मी समजा संडेला आणि वेनसडेला वगैरे. तर त्या दिवशी काय झालं की मी केंद्रात लवकर गेले, मुली उशिरा उठल्या आणि दिव्यांकानं स्वतःच आंघोळ करून घेतली लगे. अनुष्का तरी थांबली होती, मग मी तिला केंद्रातून आल्यावर तिचं डोकं वगैरे धुवून दिलं. एरवी डोकं वगैरे नसतं धुवायचं तर मग त्या करतात स्वतः, पण डोकं मीच धुवून देत असे, कारण त्यांना अजून व्यवस्थित डोकं धुता येत नाही. मग संडेला डो दिव्यांकाचं डोकं नाही धुतलं, मग मी आज धुतलं. त्याच्यानंतर मस्त असं भाजी तयार झाली तिची आंघोळ होईपर्यंत. आता कणिक मळून घेते आणि कणिक थोडीशी मळून ठेवली ना मस्त ती भिजते, पोळ्या पण छान येतात त्याच्या. तोपर्यंत दिव्यांकाला म्हटलं युनिफॉर्म वगैरे घालून घे म्हटलं तिला, म्हणजे मग माझी कणिक मळते, तिचं डोकं हे विचरून देऊस तर मी कणिक मळून घेतली आणि तिनं बघा मस्त ती तयार झाली. आता डोक्याला तेल वगैरे लावून देते कारण मुलांचं कसं असं व्यवस्थित एकदा आवरलं ना की मग दोन तीन दिवस टेन्शन राहत नाही. मग दोन तीन दिवसाला एकदा डोकं धुते मी, कारण आता थंडी पण आहे त्याच्यामुळे रोज वगैरे असं डोकं धुत नाही, सर्दी व्हायची भीती वाटते. आणि असे ब्लॉग वगैरे आमच्या इकडं कोणीच करत नाही, पहिल्यांदा मीच करते आमच्या खानदानामध्ये <laughs> जर बघायला जर गेलं तर, कारण साक सासरी पण असं कोणी करत नाही आणि इकडं माहेरी पण, आणि मीच करते. आणि कधीमधी यांना म्हणजे आणि असं कोणाला सांगितलेलं पण नाही की मी माझे व्हिडिओ राहतात, माझे हे चॅनल आहे ते चॅनल आहे, असं कोणालाच काहीच माहिती नाही आहे. जर समोरून बाय चान्स यूट्यूबवर समजा का आपण व्हिडिओ बघतो तर स्क्रोल करता करता येतात ना व्हिडिओ, अशा वेळेस कोणाच्या समोर जर आला तर मग मला समोर म्हणतो अरे तुझे व्हिडिओ आहेत का, तू व्हिडिओ करते काय, असं होतं. कारण मी समोरून आपण म्हणतो की समोरून असं कोणाला सांगायचं नसतं की बघा तुम्हाला जर असं आवडले, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करता आणि ला व्हिडिओला लाईक करता. मी समोरून जर म्हटलं तर तुम्ही एखाद्या व्हिडिओला करता, पण तुम्ही तुमच्या मनाने जर केलं तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला पण तुम्ही करू शकता असं. तर मुली मस्त स्कूलमध्ये गेल्या, आता त्यांचं आवरून दिलं, मग माझी खंडोबाची आरती, त्याच्यानंतर त्यांना माळ वगैरे घालणं असं चालू होतं.
जय मल्हार. श्री खंडेराव महाराज की जय.
हे माझं आवरून झालं की केंद्रात जायचं. खंडोबाची आरती येत नाही तर मग ह्या ग्रंथामध्ये आरती आहे त्यांची, तर मग त्याच्यातच बघून मी म्हणत असते. तर मस्त अशी खंडोबाची आरती करून घेतली. आता केंद्रामध्ये जायची तयारी, कारण पटकन त्यांनी ते मुलींना सोडून आले, ते जेवण करून गेले आणि आता मी केंद्रात जाय. आता सकाळचं आवरणं म्हणजे असं काही होत नाही आहे, फक्त जे डोकं असतं विचरलेलं नसतं दिवसभर, सक सकाळी समजा आंघोळ केली तेव्हा, तर आता फक्त ते विंचरून केंद्रात पळायचं. आणि कसं सवय झालेली आता केंद्रात रोज जायची, तर मग एखाद दिवशी नाही गेलं तर करमत नाही, असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे वाटतं सकाळी एकदा होती थोडीशी धावपळ, पण मग केंद्रातून आलं ना की मग दिवसभरचे आपले घरचे कामं तर चालतातच. आता थंडीचं स्किन खूप ड्राय होते आणि आधीच माझी स्किन खूप ड्राय आहे, तर थोडंसं वॅसनेल वगैरे लावलं की मग थोडंसं बरं पडतं, अंग खाजवत वगैरे नाही, नाही तर खूप अंग खाजवतं थंडीचं. तर मस्त असे डोकं विचारलं, आता तयार झाले, चला.
सद्गुरुत्रं नमामि. ॐ रक्तान् रक्तवदन पद्मनेत्र स्वास्यवंदन कंठा टोपी जमालक्षग त्रिगुणरै.
तर की केंद्रातून आले साडेबारा वाजता केंद्रातून आले, मग मस्त फराळाचं केलं. आज मंगळवार होता, तर हे साबुदाणा चिप्स आहेत, हे चिप्सच खाल्ले, साबुदाणा वगैरे भिजू घातला नाही. घातलं
हा.
त्याला
याला आहे ना हे म्हणतात हेडफोन खायची पॉ.
खालचा पिप्पा काय होणार तुला, दुसरे होते ना, दोघींना होते, घ्यायची काय गरज होती का?
नाही पण मला हे घ्यायची.
एवढी मस्त वाटतं यार.
आताच हिला स्कूलमधून आणले आणि खूप तिचा नाद होता ते घेण्याचं, कारण तुम्हाला पण माहिती आहे, कारण ते ट्रेंडिंगमध्ये आहे सध्या. कारण ऑलरेडी दुसरे त्यांच्याकडे दोघींकडे पण आहे, पण आता सध्या एकच घेतलं, कारण आता तिचा आहे एक्स्ट्रा क्लास, तर तिला क्लासमध्ये बसवले. आता हिला घरी आणले. आता ती घरी आल्यावर हिचं बघितल्यावर ती पण नक्की ओरडणार आहे, मला पाहिजे. पण दोन नाही घेणार मी, हे एकच दोघींना शेअर करायचं.
नाही मम्मा, तिच्याकडे आहे.
अगं आहे, पण असं नाही आहे तिच्याकडे.
असं नाहीये, तिला घ्यायला पाहिजे होतं ना मग तिकडंच.
नाही, आता दोन दोन नाही घ्यायचे आपल्याला, बस झालं एकच.
एक पप्पा घेऊन टाकून देण्यासाठी.
पप्पा नाही काय नाही.
तू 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 माझी लाडकी, पप्पा दीदीची लाडकी.
अगं पण गोष्ट आपली ही गरज आहे का याची आपल्याला?
मला आवडती ही वस्तू.
आवडती, पण दोघीसोबत शेअर करा.
हा. मी उद्या ही स्कूलमध्ये नेणार आहे.
तिच्यासोबत पण शेअर करायचं. हा ठीक आहे, चालेल.
Thank you.
दोघींची अशी चर्चा झाल्यावर मस्त असं फ्रेंच फ्राईज तळले. आज उपवास होता ना वाढला, तर मग सकाळी ते चिप्स खाल्ले, ते काय लगेच जिरून गेले माझे. तर मग सायंकाळी थोडीशी भूक लागली होती. मग सायंकाळी कसं भूक लागली की मग स्वयंपाक होईपर्यंत मग असं कसं तरी व्हायला लागतं. तर मग ते तळले. तर ह्या दोघींचाच कुटाणा चालू आहे इथं. आपण काही करायला घेतलं की त्या मधात येणारच, काहीतरी करणारच. आणि ही बारकी तिला मदत करायला, म्हणजे दोघींचं चालतं. आपण आपण नुसतं लांब उभं राहायचं आणि त्यांचं बघायचं. पण छान वाटतं, कारण मला बहीण नाही आहे, पण त्या दोघींनी एकमेकीला आहेत.
म्हणजे व्हिडिओ चालू झाला की लगेच सावधानच होतात आहे ना.
खरंच बहीण पाहिजे आयुष्यामध्ये. माणूस तिला तिच्याशी आपल्या गोष्टी शेअर करतं, जे आपण इतर कोणाशी संग संग सोबत शेअर करू शकत नाही. त्याच्यामुळे जिव्हाला एक बहीण पाहिजे जिव्हाळ्याला. तर फ्रेंच फ्राईज खाल्ले, त्याच्यानंतर चहा करून पिला. तर अशी साय मला चहामध्ये खूप आवडते. आता खूप दिवसांनी मी दुधाची चहा करून पिले. एरवी जर प्यायची असली तर मी ब्लॅक करून पित होते. त्याच्यानंतर मी पण कोथिंबीर आणली आणि यांनी पण कोथिंबीर आणली. तर आता ती सर्व कोथिंबीर मी निवडून ठेवायची आणि आता परत एक दिवस वड्या करणार आहे मी कोथिंबीरच्या. आता भरपूर कोथिंबीर जाईल त्यासाठी. तर उद्या आहे चंपाषष्ठी, आता त्याचीच तयारी. तर त्यांनी वांगी, त्याच्यानंतर कांद्याची पात वगैरे आणली होती. आता हे आदल्या दिवशी तयारी करून ठेवली की दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला बरं पडतं, लवकर कामं आवरतात. पण त्यांनी वांगी भारताची नाही आणली, तर ते बारीक वांगी आणली भाजीची. त्यांना म्हटलं मी, पण आता ते म्हणले आणली आता कर याचीच म्हणून. तर मग त्याचीच आता भरीत मला करावं लागणार आहे. त्यानंतर कच्ची हळद पण आणली होती. आता सध्या मी काय होईल, कच्ची हळद ते वगैरे टाकून त्याचा काढा सकाळी घेते. तर आता ही कांद्याची पात आहे ना, तर ती कट करून नाही ठेवणार, म्हणजे निवडून नाही ठेवणार मी. ती अगोदर धुवून नंतर कट केली ना, तर मग त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पाणी त्याच्यामध्ये राहत नाही. कट करून जर धुतली तर मग पाणी त्याच्यामध्ये जातं. तर आता ती सकाळी जेव्हा मला भरीत करायचं तेव्हाच मी ते कांद्याची पात निवडेल. आता ही कोथिंबीर आणि तेच निवडून ठेवते. आणि मस्त माझं सायंकाळचं दिवाबत्ती केली आणि हे काम चालू आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणत म्हणत कालभैरवाष्टक टी व्हीवर लावून दिले. एकदा लावून दिले की मग एक ना एक व्हिडिओ त्याच्यावर चालतात आणि मस्त आपला दिवस जातो. तर आज.
सायंकाळी सव्वा सहा झाले, पण किती अंधार पडलाय, कारण दिवस हा शाळूचा दिवस आहे, छोटा दिवस तेव्हाच जातो आणि कळत पण नाही. तर मस्त असा अंधार पडला, दिवाबत्ती पण झालेली आहे. तर आज इतकंच. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.